आणि आताची सर्वात महत्त्वाची बातमी ती म्हणजे माजी मंत्री Padmakar Valvi यांनी भाजपाला रामराम केलेला आहे. भाजपातील सदस्यत्वाचा राजीनामा त्यांनी दिलेला आहे. धनगर समाजाला एसटीतून आरक्षणाचा विरोध त्यांनी दर्शवलेला आहे. Padmakar Valvi यांनी भाजपाला रामराम केलेला आहे, त्यांनी राजीनामा दिलेला आहे भाजपातील सदस्यत्वाचा. तर सध्या आरक्षणाचा मुद्दा राज्यामध्ये जोर धरू लागलेला आहे. एकीकडे मराठा विरुद्ध ओबीसी असा संघर्ष पेटलेला पाहायला मिळतोय, तर दुसरीकडे धनगर समाज एसटीतून आरक्षण मिळवण्यासाठी आक्रमक पवित्रा घेतोय. त्याचबरोबर मागणी जोर धरू लागलेली आहे आणि धनगर समाजाला स्वतंत्र आरक्षण द्या अशी मागणी खरं तर आदिवासींकडून करण्यात येते, आदिवासी समाजातून करण्यात येते. तर याच पार्श्वभूमीवर Padmakar Valvi यांनी भाजपाला रामराम केलेला आहे. भाजपातील सदस्यत्वाचा राजीनामा त्यांनी दिला आहे.
आज तळोदा येथे मी Padmakar Valvi भारतीय जनता पक्षाच्या प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा देत आहे, जाहीर करत आहे.